अहिल्यानगरमध्ये गुंतवणूकदारांची जादा परताव्याच्या आमिषाने कोट्यावधींची फसवणूक. एका मल्टीपर्पज अर्बन निधी लिमिटेड कंपनीनं जादा परतावा देण्याचे आमिष दाखवत श्रीगोंदा तालुक्यातील गुंतवणूकदारांची कोट्यावधींची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. कंपनीच्या प्रलोभनाला बळी पडलेले गुंतवणूकदार पैसे परत मिळत नसल्यानं हतबल झालेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यात चार वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलेल्या एका मल्टीपर्पज अर्बन निधी लिमिटेड कंपनीनं सुरुवातीला गुंतवणूकदारांना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले असल्याचं सांगत ठेवीवर महिन्याला दहा ते बारा टक्के व्याज देण्याचे आमिष दाखवले. महिन्याला लाख रुपयांना दहा ते बारा हजार परतावा देऊन विश्वास संपादन केला. त्यामुळे कंपनीत गुंतवणूकदारांची रीघ लागली. कुणी पदरचे पैसे गुंतवले, कुणी जास्त परतावा मिळतो म्हणून कर्ज काढले. जमिनी जागा विकून इथे गुंतवणूक करण्यात आली. वेळप्रसंगी सावकार बँकेकडून कर्ज काढून कंपनीमध्ये पैसे गुंतवले. अनेकांनी कोट्यवधी रुपयांच्या ठेवी कंपनीकडे जमा केल्या. त्यासाठी एजंट आणि अधिकृत व्यवसाय भागीदारांना भरघोस कमिशन देण्यात आले. आता गेल्या दोन महिन्यांपासून वारंवार मागणी करूनही कंपनीकडून गुंतवणूकदारांना पैसे मिळत नसल्याने अनेक जण धास्तावले आहेत. मल्टीपर्पज अर्बन निधी लिमिटेड कंपनीकडून एका दुसऱ्याच कंपनीकडून तुमचे पैसे परत दिले जातील असे सांगण्यात येत असून ठेवीदारांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. सध्या दहा टक्केचा ट्रेडही नाही आणि व्याजही मिळत नसल्यानं फसवणूक झालेल्या ठेवीदारांची मुद्दल परत मिळवण्यासाठी गुंतवणूकदारांनी कंपनीकडे तगादा लावलाय. ठेवीदारांकडून कोट्यवधी रुपये गोळा करून मल्टीपर्पज अर्बन निधी लिमिटेड कंपनीच्या नावावर काही लाख रुपयेच भागभांडवल असल्याचं दाखवण्यात आलं. नाव बदलून दुसरी मल्टीस्टेट सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे ठेवीदारही गोंधळले आहेत. एजंटमार्फत गोळा केलेले कोट्यवधी रुपये कंपनीनं शेअर मार्केटमध्ये गुंतवले. एका वेबसाईटवरून महिन्याला ट्रेड टाकले जात होते. दोन महिन्यांपूर्वी दहा टक्केचा ट्रेड अवघा एक पूर्णांक वीस टक्क्यांवर आला, पण पैसे रिफंड देण्यास सहा महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. दरम्यान दहा वीस हजार रुपये गुंतवणूक केलेल्या ठेवीदारांनाही कंपनीकडून अद्याप पैसे परत मिळाले नाहीयेत.